नमस्कार. आता अर्जुन आणि अश्विनमध्ये जोरदार भांडण सुरू असतं, तेही त्यांच्या बायकांवरून. अर्जुन म्हणतो, तुला माहीत नाही ही कशी आहे ते, माझ्या बायकोने केलं ना ते योग्यच केलं. तेव्हा अश्विन म्हणतो, पण दादा हे तुला पटतंय का? आमच्या रूममध्ये असं मोबाईल रेकॉर्डिंगला ठेवणं हे तुला तरी पटतंय का? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, अगं अरे तुझ्या बायकोचे काय कारनामे आहेत, ती काय करते, पुरावा शोधण्यासाठीच माझ्या बायकोने हे सगळं केलं ना. तेव्हा अश्विन म्हणतो, बास बास झालं आता, हे बंद करा तुमची ही नाटकं. आता लगेच सायली म्हणते, अश्विन भाऊजी खरंच माझं चुकलं, मी परत कधी असं करणार नाही. तेव्हा अश्विनला राग येतो आणि अश्विन सायलीवर धावून जातो आणि म्हणतो, इथून पुढे जर आमच्या बेडरूममध्ये पाय जरी ठेवलास ना तर याद राख मी काय करेन. मी तन्वीला ना तन्वीच्या डोळ्यात कधीच पाणी बघू शकत नाही आणि इथून पुढे जर तू तन्वीला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल. मग माझा हात उचलला जाईल, नाहीतर मी काहीही करू शकतो, तू कल्पना देखील करू शकणार नाहीस. आता सायलीला धमकी देणाऱ्या अश्विनचं अर्जुन जाऊन सटासट थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला धमकी द्यायची? काय समजतोस काय तू स्वतःला? आता ही आली आहे आणि ही आपल्या भावाभावांच्यात भांडणं लावते, घरात आपल्या फूट पाडण्याचा प्रयत्न करते, तिच्यावर तू विश्वास ठेवतोस आणि तुला सायली कशी आहे माहीत आहे ना? दीड वर्ष ती इथे राहिलेली आहे तरीसुद्धा तू तिला विसरून गेलास. ती कशी वागते, तिचा स्वभाव काय, ती नेहमीच स्वतः आधी दुसऱ्यांचा विचार करते, आपल्या घरातल्यांना हवं नको ते बघते. आणि तू काय केलंस, तू तर तिला आता साधं वहिनीसुद्धा म्हणत नाहीयेस, आता नावाने हाक मारतोस. कसा आहेस रे तू? आता अश्विन म्हणतो, बास बास झालं दादा, जसं तुझं लग्न झाल्यावर तू बदललास, तू तुझ्या बायकोची बाजू घेतोस, तशी मला माझ्या बायकोची बाजू नको का घ्यायला, मला माझ्या बायकोची साथ नको का द्यायला? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे दे ना तुझ्या बायकोची साथ, मी कुठे म्हणतोय, पण अरे तुझी बायको खोटं वागते आणि तू तिच्या खोट्यामध्ये साथ देतोयस, तुझी बायको पाप करते त्या पापामध्ये तू साथ देतोयस. अरे म्हणजे तू सुद्धा पापी झालास, तू सुद्धा खोटारडा झालास. अरे तिला यातून उलट बाहेर काढ, तिला शिकव की असं करू नकोस, दुसऱ्यांना त्रास देऊ नकोस. पण नाही, तू उलट तिला अजून प्रोत्साहन देतोयस, मग ती अजून कटकारस्थानं करायला मोकळी. तेव्हा मुद्दाम भामटी प्रिया रडण्याचं नाटक करते, बघ बघ अश्विन, कसा तुझ्या बायकोचा या घरामध्ये अपमान होतोय, आता मला नाही सहन होतंय अश्विन, मी आता निघून जाते माझ्या माहेरी. तेव्हा अश्विन म्हणतो, थांब थांब तन्वी, तुला माहेरी जायची काही गरज नाहीये. हे घर जेवढं या दोघांचं आहे ना तेवढं तुझं आणि माझं सुद्धा आहे. तुझा सुद्धा एवढाच या घरावर अधिकार आहे जेवढा या दोघांचा आहे. त्यामुळे तू हे घर सोडून कुठेही जायचं नाही आणि तुला या घरातून कोणीही आता बाहेर काढू शकत नाही किंवा जा म्हणू शकत नाही. तू या घराची मालकीण आहेस. आता अश्विनने असं म्हणताच प्रियाच्या तर मनामध्ये एकदम असे कारंजेच फुटतात. ती मनातून तर आनंदाने नाचायलाच लागते. वा रे वा, मला तर हेच हवं आहे, मला हे लवकरात लवकर या घराची मालकीण व्हायचं आहे आणि या अर्जुन सायलीला त्यांची लायकी दाखवून द्यायचं आहे. आता घोडा मैदान लांब नाही आहे, आता लवकरच मी एकेकाच्या घरात मनात स्थान मिळवणार आणि हे घर माझ्या नावावर करून घेणार आणि प्रत्येकाला तुमची लायकी दाखवणार. मला असं बोलता का? मला त्रास देता का? तुम्हाला दाखवतेच मी आता. आता अर्जुन आणि अश्विनमध्ये भांडणं लावून प्रिया छानपैकी त्यांचा आनंद घेत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.